नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे जानकीला शेती कशी करावी हा प्रश्न असतोच. त्यामुळे लगेचच सयाजी जोरात ओरडतो, काय गं आता कशी करणार तू, तुझ्याकडे बैल नाही, साथीला नवराही नाही आणि सोबत ट्रॅक्टरही नाही. तेव्हा सुद्धा आता जानकी जमिनीवरची माती आपल्या कपाळी लावते आणि म्हणते, पण मी आहे ना, मी हार मानणार नाही. आणि असं म्हणून ती स्वतःच्याच खांद्यावर नांगर घेते आणि आता जोरजोरात हर हर महादेव अशी जय जयकार करून ती नांगरणीसाठी सुरुवात करू लागते. इकडे मात्र सगळे गावकरी हा प्रकार बघूच लागतात, परंतु आता सगळ्यांना टेन्शन असतं की एकटी जानकी करणार तरी काय. तेव्हा मात्र तिथे उभे असलेले सयाजी आणि जानकीची गंमत बघायला ऐश्वर्यासुद्धा तिथे आलेलीच असते. इकडे मात्र जानकी तिचे प्रयत्न करत असते, परंतु आता ओढताना मात्र तिला त्रास होत असतो आणि कधी कधी तर चालतानाही तिचा तोलही जातो आणि त्यामुळे आता गावकऱ्यांना फार टेन्शन येतं आणि सगळेजण टेन्शनने त्यांचा घामही पुसू लागतात. इतक्यात मात्र जानकीचा पुन्हा तोल जातो आणि हे बघून आता गुलाब आणि गावकऱ्यांना फारच काळजी वाटते, परंतु इकडे ऐश्वर्या आणि सयाजीला खूपच हसू येत असतं. तेवढ्यातच आता तिच्यासोबत असलेल्या बायका जोरातच म्हणतात, जानकी वहिनी सोडा तो नाद, या परत, नका त्रास होईल असं म्हणून तिला अडवत असतात. परंतु जानकी काही केल्याने माघार घ्यायला तयार नसती आणि हे मात्र सयाजी बघतच असतो. दुसरीकडे जानकी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यातच आता पुन्हा एकदा तिचा तोल जाऊन ती खाली कोसळतच असते. तेवढ्यात मात्र आता तिला सावरायला आणि तिची नांगर पकडायला तिथे मात्र आता ऋषिकेश पोहोचतो आणि आता ती तोल जाऊन पडणारच असते म्हणून आता सयाजी पुन्हा हसू लागतोय आणि तिथे असलेली ऐश्वर्या पण जोरजोरात हसू लागते. इतक्यात मात्र ऋषिकेशला तिथे बघताच आता दोघांच्या चेहऱ्यावरचा पुन्हा एकदा रंग उडतो आणि त्यांना फारच आश्चर्याचा धक्का बसतो. तेवढ्यात गावकरी आणि तिच्यासोबत असलेल्या बायका जोरजोरात ऋषिकेशला बघून ऋषिकेश दादा आले आणि असं म्हणून सगळेजण खुश होतात. ऋषिकेशला पाहून जानकीलाही मात्र मोठा धीर मिळतो आणि समाधान मिळतं. तेव्हा आता ऋषिकेश नांगर उचलतो आणि त्यानंतर तो बोलू लागतो की आता आपण दोघांनी मिळून हे करायचं आहे. त्यानंतर गावकरी जोरजोरात जय जयकार करू लागतात. एकच वादा ऋषिकेश दादा असं म्हणून दो सगळेजण दोघांची जय जयकार करतात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, तू नेहमी माझ्यासोबत असली होती आणि दिवाळीच्या फराळापासून आणि ओवीला आपल्याला मरणाच्या दारातून आपण तिला वाचवलं आहे तेही दोघांनी मिळून, मग हे चॅलेंज तू एकटी कशी पूर्ण करणार, मी तुझ्यासोबत पूर्ण करणार. आणि हे बघून सौमित्रही खूप खुश होतो आणि तिथे असलेला गुलाबही खूपच खुश होतो. मात्र आता ऐश्वर्या खूपच संतापते. त्यानंतर शेतकरीसुद्धा खूपच आनंदित होता आणि ते पुन्हा एकदा आता ऋषिकेश आणि जानकीचा जय जयकार करू लागतात. दुसरीकडे मात्र हा सगळा प्रकार बघून सौमित्रलाही आनंद होत असतो तेव्हा आता ऋषिकेश जानकी हे दोघंही नांगर ओढू लागतात आणि त्यांचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी तेही महादेवाचा जय जयकार करू लागतात. त्यानंतर आता गावकरीही त्यांना सपोर्ट करत असतात, परंतु बायका म्हणू लागतात की काय रे, तुमचे हात फक्त टाळ्या वाजवण्यासाठीच आहात का? तुम्ही बसा फक्त टाळ्या वाजवण्यात, आम्ही आमच्या ताईला आणि दादाला मदत करणार. ते आपल्यासाठी एकटे नांगर ओढत आहे फक्त आपल्याला न्याय मिळावा म्हणून, आणि तुम्ही बसा इथं टाळ्या वाजवत, आम्ही काही इथे बसणार नाही, तुमच्यासारखे उभं राहून तमाशा बघणार नाही, असं म्हणून बाकीच्याही बायका पदर खोचतात आणि आता जानकी ऋषिकेशच्या मदतीला धावतात. सोबतच आता जानकी ऋषिकेश सोबत तेही नांगर ओढू लागतात आणि हा सगळा प्रकार बघून आता ऐश्वर्याला टेन्शन येतं आणि ती म्हणते, डॅडा काहीतरी करा ना. मात्र आता सयाजी मान फिरवून घेतो आणि त्यानंतर गावातील बायका जानकीला मदत करतात आणि ऋषिकेश सुद्धा त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने नांगर ओढायला मदत करत असतो. आता ऋषिकेशच्या जोडी तिथे गुलाबसुद्धा आलेला असतो आणि सगळे मिळून आता नांगर ओढायला मदत करू लागतात. त्यानंतर मात्र नांगर ओढून पूर्ण शेत ते आता नांगरणी करतात आणि सगळेजण ऋषिकेश आणि जानकीचा जय जयकार करतात. सोबतच सौमित्रालाही खूपच आनंद होत असतो, तोही आपल्या दादा वहिनीला सपोर्ट करायला तिथं आलेला असतो. त्यांचं हे काम बघून तोही खूप खुश असतो. इकडे मात्र आता ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो, कारण आता पूर्ण शेत नांगरून झालेलं असतं. इतक्यात सयाजी पुढे पाऊल टाकतो तर त्याचा पाय सटकतो आणि तो खाली पडणारच असतो. तर जानकी त्याला सावरते आणि म्हणते, हळू काका, काय झालं, तुमच्या पायाखालची जमीन सरकली का? आणि हे ऐकून मात्र आता सयाजी खूपच आश्चर्याने तिच्याकडे बघतो. तेव्हा ऋषिकेशच्या हातात हात देऊन ती म्हणते की आम्ही दोघांनी आमचं चॅलेंज पूर्ण केलं आहे, आता तुम्ही आमच्या आणि शेतकऱ्यांच्या मध्ये यायचं नाही, कमिशनचा एकही रुपया तुम्हाला मिळणार नाही. हे ऐकून आता सयाजीला फारच मोठा धक्का बसतो. पुढे जानकी म्हणते, आम्ही आमचं चॅलेंज पूर्ण केले आहे, पण तुम्ही दिलेला शब्द आता तुम्ही पाळायचा आहे, त्यामुळे आता तुम्ही पुन्हा इथे मध्ये पडायचं नाही. आणि असं म्हणताच आता सयाजी चॅलेंज हारलेला असतो, त्यामुळे तो कुठलाही वाद न घालता तिथून आपल्या माणसांसकट निघून जातो. आणि हे बघून पुन्हा एकदा गावकऱ्यांना खूपच आनंद होतो आणि पुन्हा सगळेजण जानकी आणि ऋषिकेशचा जय जयकार करू लागतात आणि सयाजी मात्र तिथून निघून गेलेला असतो. परंतु सयाजीचा झालेला अपमान बघून आता ऐश्वर्या चवताळते आणि जोरातच जानकी म्हणून आवाज देते आणि तिच्या दिशेने धावतच जाते. परंतु इकडे आता सगळेजण शांत होऊन जातात, कारण ऐश्वर्या खूप संतापलेली असते. तेवढ्यातच मात्र आता जानकी काही बोलणार इतक्यातच त्यातला एक बैल आता ऐश्वर्याच्या अंगावर धावून येतो आणि जोरातच ऐश्वर्याला शिंगाने उडवतो. त्यामुळे ऐश्वर्या तिथे चिखलातच पडते आणि तिचं तोंड पूर्ण काळं होतं आणि पूर्ण अंगाला मातीही लागते.
हे बघून मात्र आता गावकऱ्यांसमोर तिचं हसू होतं आणि सगळे गावकरी तिला हसू लागतात. त्यानंतर तिला कोणीही हात देत नाही, परंतु तिचा खूप संताप होत असतो. तेव्हा मात्र आता जानकी तिला म्हणते, खरं तर खाली पडलेल्या माणसावर कधी हसू नाही, पण जी माणसं दुसऱ्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा तीच खाली पडतात ना, मग काय हसू कंट्रोल होत नाही बघ, असं म्हणून आता ऋषिकेश, जानकी, सौमित्र सकट सगळेच गावकरी आता ऐश्वर्याला प्रचंड हसू लागतात आणि तिचा खूपच अपमान होतो, तिच्या वडिलांचा पण अपमान होतो. इकडे मात्र ती कोणाला काहीच उत्तर देऊ शकत नाही, मान खाली घालून तिथेच उभी राहिलेली असते, कारण आता तिने बैलांना सुद्धा काही ना काही बोललेली असते. त्यामुळे आता ते मुकं जनावर आहे असं जानकी तिला सांगते, तरीसुद्धा त्याला समजतं आहे कोण चांगली वागणूक देतं आणि कोण नाही, हे मात्र जानकी तिला सुनावते. आता तरी सुधर जरा, त्यांच्याकडनं तरी शिक, जा तुझे हे डाग धुवून घे आणि जरा मनावरचे पण धुता येईल का हे बघ, असं म्हणून तिचा अपमान करते आणि ऐश्वर्या रागानेच तिथून निघून जाते. दुसरीकडे एक शेतकरी मात्र आता जानकीची माफी मागतो आणि तो म्हणतो, जानकीताई मला माफ करा, मी तुम्हाला मगाशी खूप काही काही बोललो, परंतु आता मला माझी चूक समजली आहे. मला असं वाटलं होतं की तुमच्या पायाखाली पायघड्या असतील, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची अवस्था काय समजणार, म्हणून मी हे बोललो. तेव्हा जानकी म्हणते, माफी मागू नका, खरं तर मी तुमचे आभार मानते, तुमचा हा गैरसमज दूर झाला आणि तुम्ही पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवला, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आता ती त्यांचे आभार मानते आणि आता पुन्हा आपण हे सगळं परत मिळवायचं आहे असं बोलू लागते. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो, या गावाचं भलं माझे दादा वहिनीच करणार आहे आणि इथून पुढे तेही एकत्र राहूनच करणार आहे. लवकरच त्यांचं गेलेलं सगळं ते मिळवणार आहेत, त्यांची माणसंसुद्धा पुन्हा ते मिळवणार आहेत. आणि असं म्हणून सगळे गावकरीसुद्धा होकार देतात आणि सगळेजण म्हणतात की आजचा हा दिवस आपला आहे आणि जानकी दादा या दोघांचाही आपण खूपच आदर केला पाहिजे आणि त्यांचं कौतुकही झालंच पाहिजे. तेव्हा मात्र जानकी म्हणते, माझं एकटीचं नाही, ऋषिकेशचं सुद्धा. तर गावातल्या बायका म्हणतात हो, आणि आमच्या जानकी वहिनीचं कोण करणार. दुसरीकडे मात्र सारंग आजीला म्हणत असतो, आजी याचा खूप वास येतो आहे, किती दिवसापासून लपून ठेवलं होतं. तर तेवढ्यात आजी म्हणते, जास्त नाही, एक वर्ष. तर सारंग डोक्याला हात लावतो. तेवढ्यात मात्र चिडलेली ऐश्वर्या डायरेक्ट घरातच घुसते आणि तिला बघून दोघंही तिला अडवू लागतात, ओ बाई, इथं घरात कुठं चालले आहात आणि हा काय अवतार, असा आमच्या घरात घुसायचं नाही. तेव्हा सारंग आजीला शांत करतो, थांब आजी, मी बोलतो आहे ना. आणि आता सारंगही बोलतो, ओ बाई, असं घरामध्ये घुसायचं नाही, कुठे चालल्यात तुम्ही, काय काम आहे तुमचं. तेवढ्यात मात्र आता जोरात ऐश्वर्या ओरडते की मी ऐश्वर्या आहे. आणि हे ऐकून मात्र आता दोघांनाही प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर सारंग ऐश्वर्याला हात लावून बघतो आणि हाताला माती लागलेली असते, त्यामुळे आता तो आजीकडे हसून बघतो आणि म्हणतो, अगं आजी ऐश्वर्याच आहे, हे बघ किती माती लागली आहे. आणि त्यानंतर दोघांना खूपच हसू येतं. जोरजोरात दोघं हसू लागतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या अजूनच चिडते आणि ती म्हणते, झालं का हसून झालं तुमचं? ही माझी सगळी जी अवस्था झाली आहे ना तुमच्या दादा वहिनीमुळे झालेली आहे, त्यांच्यामुळे मी ही सगळी अवस्था झाली आहे आणि मी मातीमध्ये पडली आहे, माझ्या तोंडाला माती लागली आहे. आणि हे ऐकून पुन्हा दोघेजण शांत होतात. परंतु आता तिचा संताप जास्त काही काळ टिकत नाही आणि पुन्हा त्या दोघांना हसू येतं. त्यानंतर आता आजी विचारू लागते, पण काय झालं काय नेमके तू सांगशील का? म्हणजे तो ऋषिकेश आहे ना कुस्ती खेळतो ना, म्हणजे हातात माती घेऊनच फिरत असतो का? काय केलं नेमकं त्याने? तुझ्या तोंडावर माती फेकली का तुला मातीत ढकललं का अजून काही झालं? तू चिखलात पडलीच कशी? तुझं एवढं तोंड कसं काळं झालं? खरं तर मला वाटलं की तू रात्रीची काही काळी क्रीम लावली असेल म्हणून नको तुझ्या अंगाला हात लावायला. सांग ना तू मला स्टोरी सांग बरं. तर तेव्हा आता ऐश्वर्याला सगळा घडलेला प्रकार आठवतो, त्यामुळे तिचा अजूनच संताप होतो आणि ती आजीवर चिडते आणि म्हणते, स्टोरी ऐकायला हा काही सिनेमा वगैरे आहे का? मी सोडणार नाही त्या दोघांना, असं म्हणून रागातच तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता तिथून रागामध्ये निघून गेल्यावर ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये खूप राग असतो, त्यामुळे आता तिथे जिना चढताना सुद्धा मात्र ती आता जिन्यावरनं कोसळते. तेव्हा सारंग तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती त्याला तिथे अडवते. त्यानंतर सारंग आता म्हणतो, काय गं आजी, हे काय झालं नक्की? तर आजी म्हणू लागते, काय नाही, माती खाल्ली. आणि असं म्हणून पुन्हा सारंग तिच्याकडे हसून बघतो आणि आजीही तिचं हसू कंट्रोल करते. इकडे मात्र ऐश्वर्या रागामध्येच आपल्या रूममध्ये निघून जाते आणि खूपच संतापामध्ये असते की आज सगळे गावकरी तिच्यावर खूप हसले आणि या गोष्टीचा तिला फार त्रास होत असतो. त्यामध्ये आपले बाबा आणि आपण दोघंही जण चॅलेंजही हारलो हेही तिच्या लक्षात येतं. आता शेतकऱ्यांच्या मध्ये आपल्याला पडताही येणार नाही या गोष्टीचाही तिला खूपच पश्चाताप होत असतो आणि आता काही ना काही केलंच पाहिजे हे मात्र तिच्या डोक्यामध्ये शिजत असतं. दुसरीकडे सौमित्र म्हणतो की जगामधलं पहिलं कपल असेल जे एकमेकांना क्रेडिट देण्यासाठी भांडत असेल, त्यामुळे आता या दोघांचाही जय जयकार व्हायलाच हवा. म्हणून आता फक्त ऋषिकेशचा नाही तर जानकीचाही सोबत जय जयकार होतो आणि आता आजचा दिवस सेलिब्रेट करायचा सगळ्यांसोबत असं जानकी ऋषिकेश ठरवतात. त्यामुळे सगळेच जण खूप खुश असतात आणि आता ते आनंदाने तिथून बाहेर पडतात. इकडे मात्र ऐश्वर्या टिश्यू पेपर घेते आणि किती टिश्यू पेपर घेणार आणि कसं तोंड पुसणार, त्यामुळे ती टिश्यू पेपर पण फेकून देते. इकडे जानकीचे बोललेले शब्द तिला आठवतात, त्यामुळे ती म्हणते की यापुढे ऐश्वर्याचं कधीही न पाहिलेलं रूप तू बघशील आणि माझ्या स्टाईलमध्ये मी तुला उत्तर देईल. विसरायचं नाही जानकी, आता मी तुला सोडणार नाही. आणि असं म्हणून ती पदराने स्वतःच्या तोंडावरची माती पुसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ओवीला शाळेत आणण्याची जबाबदारी जानकी मात्र गुलाबला सोपवते आणि गुलाबही आनंदाने होकार देतो. त्यांचं बोलणं मात्र सुमित्रा ऐकते आणि सुमित्रा म्हणते की मी जाते आज ओवीला शाळेत आणायला आणि त्यानिमित्ताने ती ओवीला भेटते, तिच्यासोबत टाईमही आनंदाने घालवते. ओवीही खूप खुश होते. इकडे ऋषिकेश गुलाबला विचारतो, तू इथे काय करतो आहे? तर ऋषिकेश म्हणतो, भाजी घ्यायला आलो होतो दादा, असं गुलाब ऋषिकेशला म्हणतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अरे पण तुला ओवीला आणायला लावलं होतं ना जानकीने. तेवढ्यात काही बोलायच्या आधी ऋषिकेश शाळेकडे धाव घेतो आणि मात्र हे आता वहिनींना सांगायला हवं म्हणून गुलाब सगळं फोन करून सांगतो. त्यामुळे जानकीसुद्धा धाव घेते तिच्या स्कूलकडे आणि इतक्यात आता ऋषिकेश तिथपर्यंत पोचलेला असतो आणि सुमित्रा आणि ओवीला बघून आता जोरातच ओवी म्हणून ओरडतो आणि त्याच्या पाठोपाठ जानकीसुद्धा पोचलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.